नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा विषय गणित, आजचा घटक आहे नाणी व नोटा भाग दहा. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरचं एक उदाहरण आहे, जरा वेगळ्या पद्धतीचं उदाहरण आहे आणि ते आता आपण समजून घेणार आहोत. तर संतोषने दुकानदाराकडून एक वस्तू नऊ हजार सहाशे रुपयाला विकत घेतली. दुकानदाराने दाराला त्याने दहा हजार रुपये दिले. उरलेली रक्कम दुकानदाराने त्याला पन्नास, वीस व दहाच्या समान नोटा दिल्या. तर त्याने प्रत्येकी किती नोटा घेतल्या? मित्रांनो, उदाहरण खूप सोपं आहे आणि साधं आहे. दुकानदाराकडे त्याने वस्तू घेतली नऊ हजार सहाशेला, त्याने दिले दहा हजार रुपये आणि त्याला उरलेली रक्कम, आता उरलेली रक्कम आपल्याला माहिती आहे का? नाही. मग दहा हजार रुपये वजा नऊ हजार सहाशे, दहा हजारमधून नऊ हजार सहाशे गेले. या ठिकाणी उत्तर मित्रांनो आलेलं आहे पहा, तर इथे उत्तर आहे चारशे, म्हणजे चारशे रुपये त्याला परत दिलेले आहेत. ठीक आहे. हम्म तर आता आपल्याला चारशे रुपये हे क्लिअर झालेलं आहे, त्याला परत दिलेले आहेत. परंतु त्या दिलेल्या नोटांची संख्या जी आहे ती समान आहे. मग आता कोणकोणत्या नोटा आहेत? तर पन्नास आहे, वीस आहे आणि दहा आहे. यांची बेरीज करूया, किती होतात बघा बरं. यांची बेरीज होतात ऐंशी. आता आपण पर्यायाकडे येऊया. आता काय करूया, या ऐंशीला या प्रत्येक पर्यायाने काय करायचं, गुणून बघायचं. म्हणजेच ऐंशी गुणिले सात येतं उत्तर पाचशे साठ. आपल्याला किती आहे? चारशे. आहे का हे? नाही. चला पुढचा पर्याय घेऊया. ऐंशी गुणिले चार तीनशे वीस आहे का आपले चारशे उत्तर? नाही. पुढे जा, ऐंशी गुणिले पाच उत्तर येतं चारशे आहे आपलं आहे. पुढचं आपण करून बघूया. ऐंशी गुणिले नऊ पहा बरं किती येते, सातशे वीस. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपलं पर्याय क्रमांक तिसरा जो पाच आहे ते घेतल्यानंतर चारशे हे उत्तर आलेलं आहे. म्हणजेच समान नोटांची संख्या ही पाच आहे. म्हणजेच काय, तर बघा परत इकडे ताळा करून बघूया. पन्नासच्या पाच नोटा म्हणजे झाले दोनशे पन्नास, वीसच्या पाच नोटा बघा बरं किती झाले शंभर, आणि दहाच्या पाच नोटा झाले पन्नास. करा यांची बेरीज, आपण यांची बेरीज केली, शून्य, पाच आणि पाच दहा, चला एक, एक आणि एक आणि हे दोन, चारशे, चारशे झाले. तर म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे आणि ते या ठिकाणी आपण काळजीपूर्वक रंगवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या दहाव्या भागामध्ये आपण एक अशा प्रकारे जर एक वेगळ्या प्रकारचं उदाहरण सोडवून बघितलं आणि ते समजून घेतलं तर अशाच प्रकारची आणखी काही उदाहरणं आपण तयार करायची आहेत आणि ती सोडवायची आहेत, जेणेकरून हा भाग आपल्याला व्यवस्थितरित्या त्याचं दृढीकरण देखील होऊन जाईल. तर आजच्या या भागामध्ये आपण सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि यानंतर आपण पुढच्याच भागामध्ये देखील सहभागी व्हा. धन्यवाद.